नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर अशोक godse, राहणार सोळू, एज्युकेशन डिफॉर्म. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जे बोलत आहे, आरोग्य आरोग्य हीच खरी संपत्ती झालेली आहे आज. कारण का आज जे वाढ धावत्या युगामुळे जसं की आज आपल्या शरीराकडे लक्ष देणं होत नाही, तर मित्रांनो प्रत्येकाने आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. तसंच मित्रांनो, मी सनेज आणि E S S I सिस्टममध्ये दोन वर्ष झालं काम करत आहे. शिक्षण ॲलोपॅथीमध्ये झालं आहे, पण मित्रांनो आज ॲलोपॅथीकडून मी आयुर्वेदाकडे वळालो. त्याचे मला काय फायदे झाले आज मी ते तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, जसं की आज मी सनेज कंपनीचं जे अकाई सोना ब्रँड प्रोडक्ट आहे ते सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी मी शंभर एम एल कोमट पाण्यात पंधरा एम एल अकाई सोना घेतो. जसं की याचे खूप बेनिफिट आहे, हे अँटीऑक्सिडंट आहे, डिटॉक्स आहे, हे बॉडीमध्ये इम्युनिटी पॉवर वाढवतं आणि हे तुमच्या पेशींवरती काम करतं, ज्याच्यामुळे जे छोटे मोठे आजार होतात ना तर ते होऊन देत नाही आणि तुमची इम्युनिटी पॉवर वाढवतं. त्याचनंतर मित्रांनो, जसं की आज या प्रोडक्टबद्दल पण मी बोलेन, नस्य ऑइल हे पंचकर्मामधलं एक कर्म आहे. सकाळी आंघोळ झाल्यानंतर कोमट करून नाकामध्ये दोन दोन थेंब जर सोडले ना तर तुमचे सगळे कफजन्य आजार जे आहेत ते कव्हर करतं. त्याच्यानंतर तुळशी ड्रॉप, तुळशी ड्रॉप तीन तुळशीचा अर्क आहे, हे तुम्ही कोमट करून पाणी पिऊ शकता, वाफ घेऊ शकता आणि नॉर्मल जसं की हे तुम्ही तुमच्या नॉर्मल बॉटलमध्ये टाकून सुद्धा पिऊ शकता. त्याच्यानंतर प्रोटीन पावडर नाश्त्यासोबत घेऊ शकता. हे प्रोटीन खूप गरजेचं आहे, सोया फ्री प्रो प्रोटीन आहे आणि कसलेही तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही, कारण का प्रोटीन्स हे आपल्या बॉडीला खूप गरजेचं आहे, जॉईंटसाठी वगैरे, केसांसाठी वगैरे. त्यानंतर जे आपले फूड सप्लिमेंट आहे हे डेली यूजमध्ये मी घेतो, जसं की गॅनोडर्मा ब्रेनसाठी ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी काम करतं. त्याच्यानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्व असेल मुंग्या वगैरे किंवा रक्तासाठी हे पण खूप छान काम करतं. ग्लुकोजामाइन कॅप्सूल असेल, म्हणजे जसं की जॉईंट वगैरे दुखतात, हाडं कटकट वाजणे. त्यानंतर ओमेगा थ्री सिक्स नाईन दिल का डॉक्टर याला म्हणलं जातं. मित्रांनो, जसं की आज पाहिलं तर ब्लॉकेज कॅन्सरचं प्रमाण खूप प्रमाणात वाढले आहे, त्याच्यामुळे ओमेगा हे जवसापासून बनवलेलं आहे, हे तुमच्या हृदयाची काळजी घेण्यासाठी ही कॅप्सूल काम करतं. त्यानंतर व्हिटॅमिन डी थ्री सूर्यप्रकाश वगैरे हाडांसाठी हे खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर ही एक कॅप्सूल मल्टीव्हिटॅमिन, व्हिटॅमिन्स प्रोटीन्स आपल्या बॉडीला खूप गरजेचं आहे. आणि हे पाहू शकता, हे संध्याकाळी झोपताना झोपताना ॲलोत्रिफळा, आवळा, बेडा, हरडा आणि कोरफड हे जर रात्री घेतलं ना तुमचं नॅचरली पोट साफ होतं आणि पोट साफ झालं की मित्रांनो तुम्हाला कसल्याही प्रकारचे आजार होत नाही. आज पाहू शकता हे सगळे कॅप्सूल आज मी डेली घेत आहे. तर मित्रांनो, आज मला असा रिझल्ट आला की ॲलोपॅथीकडून आयुर्वेदाकडे आल्यामुळं, हे फूड सप्लिमेंट यूज केल्यामुळं आज एकोणीस महिने झाले माझ्या घरामध्ये पेन किलर आलेले नाही, पॅरासिटामॉल आलेलं नाही. मित्रांनो, आज कणकण जरी आली तरी आम्ही गिलोय घेतो. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो, सनेजचे फूड सप्लिमेंट यूज करा, त्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला असे फायदे होतील की ॲलोपॅथीकडून तुम्ही आयुर्वेदाकडे असाल आणि ॲलोपॅथी ही तुमच्या किडनीवरती साईड इफेक्ट देते. आज माझं स good morning to good good नाईटपर्यंत हे डेलीचं रुटीन आहे आणि मी फुल अँड फिट फायनल आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला सुद्धा जरी हेल्थचे काही चॅलेंज असेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आयुर्वेदाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला मदत करू आणि आरोग्य तुमचं चांगलं बनवू.